डंके की चोट पे.
मंडळी, एसटीतले सगळेच पुढारी चुकत आहेत. सच्चिदानंद पुरी सातवा वेतन आयोग मागतोय, सतीश मेटकरी सातवा वेतन आयोगासह 16 मागण्या मागतोय आणि सदावर्ते तर तुम्हाला माहीतच आहे, मागच्या वेळेस विलिनीकरण धरून बसले होते. आता राडकर सरकार म्हणून एक कर्मचारी आहेत, ते 35 + 6% म्हणजेच 41% वेतनवाढ मागतायत. आणि ताटे व शिंदे यांची कृती समिती महागाई भत्ता फरक 8,889 कोटीमधील राहिलेली रक्कम द्या असे मागतायत. म्हणजे हे सगळेच जर वेगवेगळे मागण्या लावून धरत असतील तर एसटी कर्मचाऱ्यांच्या पदरात काहीच पडणार नाही. त्यावर एसटी कर्मचारी असे म्हणत आहेत की कोणी भाजी मागताय, कोणी भाकरी मागताय, एकतर चटणी मागताय, येड्यानो राईस प्लेट मागा, सगळं येतंय त्यात पापडा सकट. आता यांच्या संघटनेसोबत व्यवस्थापकीय संचालक यांची बैठक होणार आहे. 24 तारखेला ही बैठक आहे. आता यांनी एसटी कर्मचाऱ्यांना काय मिळवून देतात हे बघायचं आहे. एसटीतील संघटनावाल्यांनो, आचारसंहिता 41 दिवसात लागणार आहे. त्या अगोदरच तुम्हाला जे काही मिळवायचं आहे ते मिळवून घ्या, अन्यथा परिणाम तुम्हाला माहीतच आहेत. आता एसटीचे प्रवासी सुद्धा एसटी कर्मचाऱ्यांच्या बाजूने आहेत. सच्चिदानंद पुरी यांनी चांगलं काम केलंय, परंतु एसटी कर्मचाऱ्यांचं मत असं आहे की या सगळ्यांनी मिळून एकच मागणी लावून धरायला पाहिजे, सगळ्यांचा सूर एकच निघला पाहिजे, तरच एसटी कर्मचाऱ्यांना काहीतरी मिळेल, नाहीतर असं होईल.
युनियन तुपासी आहे आणि हा कामगार उपासी आहे.
तिकडे आठवा वेतन आयोग लागू करण्याच्या बातम्या चालू आहेत आणि एसटी कर्मचारी आम्हाला सातवा वेतन आयोग लागू करा म्हणून भांडतोय. एसटी कर्मचाऱ्यांमध्ये ही पोस्ट खूपच व्हायरल जाते. तुम्हा सगळ्यांना माहीतच असेल यांनी काय केलंय. या पोस्टमध्ये लिहिलेलं आहे की एसटी कर्मचाऱ्यांच्या समस्यांचे निराकरण करून एसटी कर्मचाऱ्यांसाठी श्री माननीय उपमुख्यमंत्रीकडून सातवा वेतन आयोग घेताना श्री माननीय आमदार गोपीचंद पडळकर सेवा शक्ती संघर्षच्या पदाधिकाऱ्यांनो फोडा फटाके. त्यांनी संप करतो म्हणून संप मागे घेतला होता, म्हणून अशा प्रकारचे पोस्ट व्हायरल होत आहेत. एका एसटी कर्मचाऱ्याने संदीप भाऊ शिंदेसाठी एक तिखट मत मांडले. हे मत आपण थोडा वेळ व्हिडिओ थांबून वाचू शकता. अत्यंत झोंबणारे मत आहे. शेवटी एसटी कर्मचाऱ्यांना हाच पर्याय निवडावा लागेल. काय करणार कर्मचारी तर? संघटनावाले संप करतो म्हणून संप करत नाहीत, मग एसटी कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य कशा होणार? मंडळी, सांगायचं एवढंच की या सगळ्यांनी मिळून जर सरकारला भांडलं तर जे काही मागायचं आहे ते सगळंच मिळेल, परंतु सगळ्यांनी एक झालंच पाहिजे. एसटी कर्मचाऱ्यांनो, हे सगळे जर एक होत नसतील तर तुम्ही प्रयत्न करा यांना एक करण्याचे. जर यांनी एक नाही झालं तर 100% असं होणार.
युनियन तुपासी आहे आणि हा कामगार उपासी आहे.
मंडळी, हा व्हिडिओ सर्व एसटी कर्मचाऱ्यांना शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
एसटी कामगारांना सातवा वेतन आयोग, एसटी कामगारांचं वेतन राज्य सरकार एवढं.